भरत गोगावले शेठ चालले होते, आम्ही त्यांची गाडी अडवली, पण त्यांनी इतकं आम्हाला साथ दिली की आमचं दहा मिनिट म्हणणं ऐकून घेतलं आणि तात्काळ शिवला फोन लावला. एकाच जिल्ह्यातली दोन गाव तालुका आहेत, barshi आणि madha. ते जिथल्या तिथं लाईटचा त्यांनी इतका चांगल्यापैकी साथ देऊन लाईट चोवीस तासात त्याला गावाने बी सहकार्य दिलं. दुसरी गोष्ट, मंत्री महोदयानं जाता जाता इतकं छान काम केलं वरिष्ठ लोकांना, जे आमच्या पातळीवर होत नव्हतं की बाबा त्या तालुक्यात ह्या तालुक्यात लाईट येत नाही, त्याला परमिशन पाहिजे. आम्हाला वायरमॅन म्हणायचे की बार्शीकून लाईट मिळत नाही, ती परमिशन देत नाहीत. पण गोगावले साहेबांनी इतकं छानपैकी जाता जाता छान एक ग्रामस्थाचं काम ऐकलं आणि शिंदे गटाचं एक नेतृत्व कसं तळात उभं राहतं आणि ते लोकांची कशी समस्या ऐकते ती, हे छानपैकी चोवीस तासात गावानं साथ दिली, मंत्री महोदयानं साथ दिली आणि ते लाईटीचं काम छानपैकी मार्गी लागलं.
होगा इतिहास का ताज तू.